माझा देश माझी लोकशाही, चल गं करू मतदान लावू बोटाला शाई या उखाण्यातून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी समोर आलेल्या श्रोतृवर्गाला मतदानाची माहिती सांगितली.
वैजापूर येथे आज मतदार जनजागृतीचा विविध उपक्रम राबवण्यात आले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी या कार्यक्रमांना हजर होते. उपविभागीय पोलीस अधिकारी महक स्वामी, सहा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जहाड, तहसीलदार सुनील सावंत तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. सकाळी आठ वाजेपासून शहरात रॅलीचं आयोजन करण्यात आले. त्यात सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, शालेय विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. रॅलीत लेझिम पथकांचाही समावेश होता. मतदार जनजागृतीची घोषणा देऊन शहर दणाणून गेले. डी एड कॉलेजच्या प्रांगणामध्ये रॅलीचा समारोप झाला. येथे विविध कार्यक्रमांनी मतदार जनजागृतीचा संदेश देण्यात आला. दीपक त्रिभुवन अव्वल कारकून यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. मतदार जागृती संदेश देणाऱ्या उखाण्याचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमात स्वतः जिल्हाधिकारी स्वामी यांनी स्वतः उखाणा सादर केला. त्यांनी घेतलेला माझा देश माझी लोकशाही, चल गं करू मतदान लावू बोटाला शाई या उखाण्याला उपस्थितांनी दाद दिली. याप्रसंगी श्रीमती राजश्री बंड, सुवर्णा बोर्डे, दीपक त्रिभुवन, सुचिता हरेगावकर, उर्मिला जेजूरकर आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले, मतदानाप्रती कर्तव्य भावना जागरूक व्हायला हव्या. आपल्या देशाची लोकशाही बळकट करायची तर मतदानाचं प्रमाण वाढलं पाहिजे. त्यासाठी लोकांना मतदान केंद्रांवर विविध सुविधांची उपलब्धता करून दिली जाणार आहे. त्यात पाणी, सावली, लहान बालकांसाठी पाळणाघर, दिव्यांगांसाठी व्हीलचेअर, मेडिकल किट, विविध सुविधांचा समावेश असणार आहे. त्यांनी सांगितले, कुणीही मतदानापासून वंचित राहू नये आयोगाचे ध्येय आहे. तथापि सगळ्यांना मतदान करता यावे यासाठी मतदार सहाय्यक केंद्रही स्थापन करण्यात येतील, असेही त्यांनी सांगितले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.